रामदास कदम हेही आमच्या कोकणातले आहेत, रवींद्र चव्हाण हेही आमच्या कोकणातले आहेत. दोघांनीही लवकरच रस्त्यावर उतरावं, एकमेकाला आव्हान दिलंय. मैदाना यावं, आ देखे जरा किसमे कितना है दम. तो दोघांनी एकमेकांना दम दाखवावा. आला नाही तर पंच म्हणून मी ती कुस्ती बघायला येईन आणि पंचगिरी करायला येईन.
साहेब, मंत्री चव्हाण यांनी रामदास कदम यांची तोंड फोडण्याची भाषा केली. महायुतीत काय सुरू आहे?
असं आहे की महायुतीमध्ये काय सुरू आहे याची दखल मला घेण्याची आवश्यकता नाही. सर्वसाधारणपणे मी दुसऱ्याच्या पक्षाची अजिबात दखल घेत नाही. आम्ही सर्वसाधारणपणे दुसऱ्यांच्या पक्षामध्ये, विशेष करून युतीमध्ये काय घडामोडी होत आहेत याच्यामध्ये फार लक्ष घालतो, ती घालण्याची आवश्यकता नाही. परंतु रामदास कदम हेही आमच्या कोकणातले आहेत, रवींद्र चव्हाण हेही आमच्या कोकणातले आहेत. मी दोघांच्याही मुलाखती बारकाईनं ऐकल्या, पाहिल्या. मला असं वाटतं की या दोघांनीही लवकरच रस्त्यावर उतरावं, एकमेकाला आव्हान दिलंय. मैदाना यावं आणि ते काहीतरी गाणं आहे ना, आ देखे जरा किसमे कितना है दम, तो दोघांनी एकमेकांना दम दाखवावा आणि त्याच्यामध्ये कोण जिंकेल त्याला जर पंच मिळाला नाही तर पंच म्हणून मी ती कुस्ती बघायला येईन आणि पंचगिरी करायला येईन. मी पंच व्हायला तयार आहे. धन्यवाद.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.